चौक धराऊ गौरी कलश धराऊ, चौक पुराऊ गौरी कलश धराऊ, और दीप जलाऊ मेरी सुन अम्बा. आ जाओ मेरे घर जगदम्बा, आ जाओ मेरे घर जगदम्बा, आ जाओ मेरे घर जगदम्बा, आ जाओ मेरे घर जगदम्बा. जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना आणि संतोषी मातेच्या चरणी प्रार्थना. आता नवरात्री सुरू होत आहे. तर नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे उपवास असतात. 9 दिवसाचे उपवास सगळ्या स्त्रिया करत असतात. मग 9 दिवसाचे फराळ आले. आता उपवास आहे म्हणजे फराळ तर आलाच. तर फळं असतात, साबुदाण्यांची खिचडी, मग भगर, काय ते राजगिऱ्याचे पीठ, मग त्याच्या पुऱ्या करतात, धिरडे करतात, काय काय जे करताय ते करतायत. पण थोडंसं ना, थोडं लेडीजला कसं होतं ना, थोडंसं थकवा येतो, थोडं प्रोटीन कमी पडतं तिच्यामध्ये, ती उपवास धरत असते ना तेव्हा. तर मग नवरात्रीमध्ये मी काय करते की जसं ना थोडं हेल्दी पण गेलं पाहिजे ना पोटामध्ये, म्हणून मग हेल्दी एक लाडू खाल्ला की बस थोडंसं बरं वाटतं, आणि मग काही नाही खाल्लं तरीसुद्धा होतं, किंवा दुसरं पण जसं ज्याला आहार होईल तसा त्याने करून उपवास धरला बस. आणि आई काय म्हणत नाही की उपवास धरा माझा, आईला फक्त भक्ती लागते. मग ती तुम्ही भक्ती कशी करताय ते तुमच्यावर आहे. आणि असं असतं की भक्ती किती निरागमय निरागस अशी आहे हेच आई बघत असते. आई काय बघत असते की तुम्ही किती प्रेमाने, किती आनंदाने, किती उल्हासाने, किती उत्साहाने आईचं नाम जप करताय. आणि उपवास म्हणजे काय तर आईच्या सहवासात राहणं, भगवंताच्या सहवासात राहणं, वास उपवास, त्याच्या सहवासात राहणं हाच खरं असतं त्याचा उद्दिष्ट. पण शरीरही आहे ना, तो मोठा आत्मा आपला, तर त्याला जपण्यासाठी आपण काही फराळ करतो आणि मग त्या फराळ करून आईची भक्तिमय सेवा आनंदाने आपण करत असतो. तर ती करत असताना आपण श्लोक म्हणतो, स्तोत्र म्हणतो, भक्तिमय सेवा आपण करत असतो आणि आपण देवाला प्रसन्न करत असतो, आपल्या आईला प्रसन्न करत असतो. आणि आपली आई ही आपली जगतजननी, ही आपली आईच असते. म्हणून हे उपवासासाठी मी आज आहे ना छान असे पौष्टिक असे लाडू बनवणार आहे. तर बघा तुम्हाला आवडतायत का? तर आवडले तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा बरं का. तर मी काय केले, काजू घेतलेत आणि हा खारीक पावडर घेतली, डायरेक्ट पावडरच घेतली. हा गुळ आहे, हे बदाम घेतलेत आणि हा खोबऱ्याचा किस घेतलाय. आहे ना पौष्टिक? मग चला करूया आपण पौष्टिक उपवासाचे लाडू. <laughs> जय अंबे. बघा आता मी ना हे आपला खोबऱ्याचा किस आहे ना तो भाजून घेते. हां, खोबऱ्याचा किस भाजून घेते. एकत्र केलं. आता मोनिका बसली लाडू वळायला. बोल अंबे मात की जय.
माते की जय. झाला लाडू.
हा, आई संतोषी माता की जय, आई तुळजाभवानी माता की जय, आई काळूबाई माता की जय, आई गिरजा माता की जय, आई शीतला माता की जय, आई दुर्गा माता की जय, आई अन्नपूर्णा माता की जय, आई माता की जय, आई रेणुका माता की जय, आई सप्तशृंगी माता की जय, आई बाई की जय,
जय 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 माता की जय. सप्तशृंगी माते की जय. माता की जय. आई काळूबाई की जय. आई महालक्ष्मी माता की जय.
माता की जय. नवरात्र करून ताजा लाडू, वाट पाहते नवरात्रीची कधी येईल आई, वाट पाहते नवरात्रीची कधी येईल आई. अश्विन पक्षी अंबे बैस बैसेन सिंहासनी, डोलूनी आम्हावरी करी माया आई. आली नवरात्र सजून गेली रात्र, आली गंबे आली, आली गंबे आली, आली गंबे आली, आली गंबे आली.
तिच्या स्वागताला किती सजले, तिच्या स्वागताला अशी मी सजले, लाविले तोरण बाई, काढली रांगोळी. आली नवरात्र, आली नवरात्र, सजून गेली रात्र, आली नवरात्र, आली नवरात्र. बघा, हे उपवासाचे लाडू तयार. खोबरं मुद्दाम तसंच ठेवलंय. तर आता उपवासाला एका दिवशी एक लाडू असा खाईल मी <laughs> आणि मग मी स्वस्थ पण राहील की नाही, म्हणून मग लाडू बनवले मस्त नवरात्रीला. आई जगदंबे तुझ्या कृपेने बनवले, आता खाईल उपवासाला. चला मग, जय अंबे मात की जय, जय अंबे, जय अंबे. अशीच कृपा ठेव ग आई.